पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त व मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या औचित्य साधून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान तुंगत पांढरेवाडी देवडे या माढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अभिजित पाटील यांनी उपस्थित राहून ग्रामस्थांच्या अडीअडचणी समजून घेऊन कामाचा पंधरवडा याबाबत सूचना केल्या. तुंगत येथे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये शुभारंभास आमदार अभिजित पाटील हेही उपस्थित होते. अभियान 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत प्रत्येक गावामध्ये अनेक योजना राबवून गावाचा सर्वांगीण विकास करून केंद्र व राज्य शासनाच्या योजनांचा लाभ तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचाव्यात अशी भूमिका मांडली. लोकसभा सहभागातून ग्रामविकासाला नवी दिशा मिळते. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान उपक्रमास आजपासून सुरुवात होत असून ग्रामपंचायतींचा सर्वांगीण विकास घडवण्यासाठी नक्कीच फायदा होईल असं आमदार अभिजित पाटील म्हणाले. यावेळी पंढरपूर तहसीलदार सचिन लंगोटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे, नॅशनल हायवेचे केशव घोडके यांच्यासह सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शासकीय अधिकारी, ग्रामसेवक, पंचायत समिती कर्मचारी, पत्रकार बांधव, पदाधिकारी, ज्येष्ठ मान्यवर, तरुण सहकारी, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.